लावली. गवर आली गजवारान, गवर आली गजवारान, पाय भरलं पैंजणान, पाय भरलं पैंजणान,
गजवारान, पाय भरलं पैंजणान, तुझ्या गुलालाचा भार,
तुझ्या गुलालाचा भार,
माझं पैंजण झालं लाल,
माझं पैंजण झालं लाल.
गवर आली गजवारान,
गवर आली गवारान,
पाय भरलं जोडव्यान.
पाय भरलं जोडव्यान, तुझ्या गुलालाचा भार, माझं पैंजण जोडवं लाल.
माझं तुम्ही ह्याच्यातलं म्हणण्यापेक्षा एक म्हणतो दुसरं.
तुमचं तुम्ही म्हणा ना. म्हणा.
जर पुस्तकात वेगळे येतात आणि आपलं वेगळं आहे ना. हराळी आगाडा पाण्याने तुंबला,
हराळी आगाडा पाण्याने तुंबला,
आमची गौराई इथं का बसली,
आमची गौराई इथं का बसली,
इथं का बसली जोडव्यासाठी रुसली.
इथं का बसली जोडव्यासाठी रुसली.
हराळी आगाडा पाण्याने तुंबला,
हराळी आगाडा पाण्याने तुंबला,
आमची गौराई इथं का बसली,
आमची गौराई इथं का बसली,
इथे का बसली बांगड्यासाठी रुसली.
इथे का बसली.
आई गणूची आई गणून वाळ घुमवलं,
गणूची आई गणूची आई गणून वाळ गमला,
गणू गणू घुमवलो तर घुमवू दे गणूला घरी घेऊन या.
घुमलो तर घुमू दे गणूला घरी घेऊन या.
राती शंकर बनामंदी,
राती शंकर बनामधी,
एकलाच गणोबा वनामंदी,
एकलाच गणोबा वना,
गणून तोड गमविलं,
गणूची आई गणून तोड गमवलं,
गमवलं तर गमवू दे गणूला घरी घेऊन या.
गमलं तर गमू दे गणूला घरी घेऊन या. वनी गुंतली होती,
आंब्याचं आंब तोडीत होती,
आंब्याचा आंब तोडीत होती,
सयांच्या वट्या भरीत होती,
सगळ्यांच्या वट्या भरीत होती,
सयांना वाटला लावीत होती.
सगळ्यांच्या वाट्याला लावित होती.
आंब्याच्या वणी वरून टपाटा,
आंब्याच्या वणी वरून टपाटा,
आली आली गौराई हळद कुंकू वाटा.
आली आली गौराई हळद कुंकू वाटा.
आली आली गौराई येतच होती, आली आली गौराई येतच होती.
केळीच्या बनी गुंतली होती.
केळीच्या बनी गुंतली होती.
केळीचे केळी तोडीत होती.
केळीचे केळी तोडीत होती.
सईंच्या वट्या भरीत होती.
सईंच्या वट्या भरीत होती.
सईला वाटला लावित होती.
सईला वाट लावत होती. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेऊनी, पिवळी सारे साज गळ्यात घालुनी. कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. हिरवा रंग हाती फुलवी फुलवी सुंदर.
तसंच पाय पाय असं. चला, मला अशीच दिसते बघ. ही अशीच खेळायची असते. बघ किती मोबाईल मध्ये.
ये इकडे दे.
असं. हा, हा.
स्वरा, स्वरा, ये पटकन.